आता मात्र केंद्रीय कृषी मंत्रालयानं ॲग्रीस्टॅक प्रकल्पामध्ये एक नवीन सेगमेंट जोडण्याचा प्रयत्न आणि त्यासाठीच्या हालचाली सुरू केलेल्या आहेत. havaman andaaj हा शेतकऱ्यांना त्यांच्या गाव पातळीवरचा कसा मिळेल यासाठी ॲग्रीस्टॅक प्रकल्पाच्या अंतर्गत हवामानाचा सुद्धा एक ऑप्शन, एक पर्याय हा उपलब्ध करून देण्यात येऊ शकतो का, याच्याबद्दलची चाचपणी आता सध्या सुरू आहे. bhartiya havaman vibhag जो आहे त्याच्यासोबत केंद्रीय कृषी मंत्रालयाचं या संदर्भात बोलणं चालू असल्याची माहिती केंद्रीय कृषी सचिव देवेश चतुर्वेदी यांनी दिलेली आहे. आणि त्यामुळं शेतकऱ्यांना पुढच्या काळात फक्त pik vima किंवा PM किसानचा हप्ता किंवा त्यासोबतच नमोचा हप्ता असेल किंवा विविध कृषी विभागाच्या योजना असतील यापुरताच हा Agristack praklap मर्यादित राहणार नाहीये, तर शेतकऱ्यांना त्यांच्या गावातला जो काही हवामानाचा अंदाज आहे तोही या ॲग्रीस्टॅक प्रकल्पावरती नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांना त्यांच्या मोबाईलमध्ये अचूक पद्धतीने उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न केले जाणार आहेत, अशी माहिती सुद्धा आता समोर आलेली आहे.